स्वतःच्या ताकदीवरती, स्वतःच्या वडिलांच्या नावावरती हे मतं मागू शकत नाहीत, म्हणून त्यांना माझा पक्ष आणि माझ्या वडिलांचा चेहरा लागतो. ह्यांना हे काय मर्द नाहीये, हे गद्दार आहे.
त्यांना बाळासाहेबांच्या विचारांची काही देणं घेणं नाही, बाळासाहेबांच्या भूमिकेशी त्यांना काही देणं घेणं नाही, त्यांना फक्त पैशाशी देणं घेणं आहे.
हा निकाल काही सर्वोच्च नाही, हा निकाल सर्वोच्च न्यायालयात टिकणार नाही आणि जनतेच्या मनात तर हा अजिबात टिकणार नाही, जनता तो स्वीकारणार नाही.
पक्षामध्ये कार्यकर्त्यांना बळ द्यावं लागतं तेव्हाच पक्ष मोठा होतो. एकट्या प्रमुखाने मोठा होऊन पक्ष मोठा होत नाही.
तुम्ही मग काय चोरलं? मग चोरलत काय तुम्ही? आणि आजही माझं असं म्हणणं आहे की या लोकांमध्ये हिंमत नाहीये, स्वतःच्या ताकदीवरती, स्वतःच्या वडिलांच्या नावावरती हे मतं मागू शकत नाहीत, म्हणून त्यांना माझा पक्ष आणि माझ्या वडिलांचा चेहरा लागतो. ह्यांना हे काय मर्द नाहीये, हे गद्दार आहे.
शिवसेनेच्या खात्यातले, या शिवसैनिकांच्या जनतेच्या खात्यातले पैसे 50 कोटी रुपये मागण्याचं देखील पाप त्यांनी केलेलं आहे आणि आम्ही ते दिलेही. त्यांना बाळासाहेबांच्या विचारांची काही देणं घेणं नाही, बाळासाहेबांच्या भूमिकेशी त्यांना काही देणं घेणं नाही, त्यांना फक्त पैशाशी देणं घेणं आहे.
शिंदेची शिवसेना ही शिवसेना होऊच शकत नाही, कारण शिंदे आणि शिवसेना हे नातं तुटलेलं आहे. त्याच्यामुळे भले त्यांना मी काल म्हटलं ना की त्यांची मिलीभगत होती, ज्याप्रमाणे त्यांनी जाऊन एका न्यायमूर्तीने आरोपीची भेट घेतली दोनदा, त्याच वेळेला हे सगळं ठरलेलं होतं. पंतप्रधान जर महाराष्ट्रामध्ये अनिश्चिततेचं वातावरण होतं, निकाल काय लागणार अपेक्षित होता, माहिती होता का? पण तरी देखील पंतप्रधान दौऱ्यावरती येत आहेत, तरी देखील हे डावोसला जाणाऱ्यांचा दौरा आधीच जाहीर झालेला आहे, आज पेपरमध्ये आलेला आहे. मग हे कसं काय तुम्हाला आधी कळलं? म्हणजे तुमचं हे सगळं सेटिंग होतं, फिक्सिंग होतं, मॅच फिक्सिंग होती.
खरं म्हणजे कुठलीही संघटना, कुठलाही पक्ष स्वतःची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी म्हणून कुणालाही चालवता येणार नाही, कुणालाही मनमानीपणे निर्णय घेता येणार नाही. हे कालच्या निर्णयाने अवघ्या महाराष्ट्राला, देशाला एक चित्र स्पष्ट झालेलं आहे. आणि म्हणून ज्या लोकांनी, मी सुरुवातीपासून माझं म्हणणं एकच होतं की ही जी काही केस आहे ती मेरिटप्रमाणे निकाल त्याचा लागावा आणि मेरिटप्रमाणे लोकशाहीमध्ये बहुमताला महत्त्व असतं, मेजॉरिटीला महत्त्व असतं आणि विधानसभेमध्ये देखील आमच्याकडे बहुमत आहे, लोकसभेत देखील आमच्याकडे बहुमत आहे, त्याचबरोबर संघटन पातळीवर देखील आमच्याकडे बहुमत आहे, हे सिद्ध झालं.
आणि जणू काही आमच्या मागे महाशक्ती आहे, आम्ही सर्वोच्च न्यायालयात सुद्धा जुमानत नाही, हे आजच्या त्यांच्या त्या निकालातनं दिसून आलेलं आहे.
महत्त्वाचा प्रश्न असा आहे की त्याने अपात्र कोणालाच केलेलं नाहीये. मूळ खटला, मूळ केस ही अपात्रतेची होती, अपात्र कोणालाच ठरवलं नाही. म्हणजे जर आमची घटना ही तुम्ही ग्राह्य धरत नसाल मग तुम्ही आम्हाला अपात्र का नाही केलं? आणि त्याही पलीकडे जाऊन त्यांनी जो निर्णय दिलाय की ही शिवसेना कोणाची, शिवसेना कोणाची आज महाराष्ट्रातला लहान मूल सुद्धा सांगू शकतं, एवढे स्पष्ट स्वच्छ आहे. पण निवडणूक आयोगाचा निर्णय जो मुळामध्ये चुकीचा आहे आणि जो सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही त्याला आव्हान दिलेलं आहे तोच त्यांनी ग्राह्य धरला. म्हणजे निर्णय देताना त्यांचा पायच चुकलेला आहे, डळमळीत आहे आणि हा पूर्णपणे अगदी निर्लज्जपणाचा कळस हा त्यांनी गाठलेला आहे. माझं कायद्याचं ज्ञान तेवढं काही मोठं नाहीये. मला तर असं वाटतं की सर्वोच्च न्यायालयाचा त्यांनी जो अपमान केलेला आहे त्याच्याबद्दल अवमान याचिका दाखल करता येते का हे आम्ही बघणार आहोत, पण मला नाही वाटत अवमान याचिका दाखल करता येत असेल. आणि म्हणूनच ते जे काही त्यांना एक प्रोटेक्शन असतं त्याचा त्यांनी आज गैरफायदा घेतलेला आहे.
लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मुभा आहे कोर्टामध्ये जाण्याची. जेव्हा जेव्हा त्यांच्या बाजूने निकाल लागतात तेव्हा तेव्हा त्या संस्था चांगल्या असतात. जेव्हा त्यांच्या विरोधात म्हणजे मेरिटवर जेव्हा निकाल लागतो तेव्हा तो निवडणूक आयोगाला चुनाव आयोग काय, चुना आयोग काय म्हणतात. काल स्पीकरवर अतिशय खालच्या पातळीवरचे त्यांनी आरोप केले. सुप्रीम कोर्टाला देखील सल्ले देण्याचं काम या मंडळींनी केलेलं आहे. त्यामुळे हे काय करतील हे आपण सांगू शकत नाही. आणि म्हणून ज्या ठिकाणी कुठेही जातील शेवटी मेरिट तपासलं जाईल आणि मेरिट आमच्या बाजूने आहे एवढं मात्र 100%.
2018ला जर का केलेली नियुक्ती त्यांना मान्य नसेल तर ते कोर्टाने त्यांना सांगितलेलंच नव्हतं. कोर्टाने आमचा व्हीप मानला होता, कोर्टाने आमचा गटनेता मानला होता. मग सुप्रीम कोर्टाने या सगळ्या गोष्टी न बघता केल्या असं यांचं म्हणणं आहे का? आणि जर 2018 साली यांनी जर का काही आमची घटना मानली नाही, मग हे निवडून आलेले जे आत्ताचे जे गद्दार आहेत ते गद्दार कोणत्या आधारावरती निवडून आले होते, कोणाच्या चिन्हावर निवडून आले होते?
तुम्ही पक्षाचे मालक किंवा स्वतःची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असं समजून तुम्हाला वाटेल तेव्हा काही निर्णय घ्यायचे असे घेता येणार नाही. हे एक प्रकारचं एक माइलस्टोन निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. खरं म्हणजे एकाधिकारशाही, हुकुमशाही, मनमानी पद्धत आणि घराणेशाहीला मोठी चपराक आहे.
उबाठा कशाला? माझं उद्धव बाळासाहेब ठाकरे असं स्वच्छ आणि स्पष्ट आहे, उबाठा काय, उबाठा काय? मग बाकीच्यांची आई वडिलांची नावं पण तुम्ही तशीच लावणार? आणि उबाठा असेल तर उभा ठाकलेला आहे मी, या अन्यायाविरुद्ध उभा ठाकलेला आहे.
खरं म्हणजे आम्ही तर बाळासाहेबांची शिवसेना मागितली, त्यांनी बाळासाहेबांचं नाव न मागता स्वतःचं नाव पुढं केलं. यावरून बाळासाहेबांच्या बद्दल किती प्रेम आहे त्यांच्या मनामध्ये हे दिसून आलं. आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्हाला बाळासाहेबांची संपत्ती बिलकुल आम्ही सुरुवातीला सांगितलं, संपत्तीची लालसा त्यांना आहे, आम्हाला बाळासाहेबांचे विचार हीच आमची संपत्ती आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो, मी यापूर्वी देखील सांगितलं, शिवसेनेच्या खात्यातले या शिवसैनिकांच्या जनतेच्या खात्यातले पैसे 50 कोटी रुपये मागण्याचं देखील पाप त्यांनी केलेलं आहे आणि आम्ही ते दिलेही. त्यांना बाळासाहेबांच्या विचारांची काही देणं घेणं नाही, बाळासाहेबांच्या भूमिकेशी त्यांना काही देणं घेणं नाही, त्यांना फक्त पैशाशी देणं घेणं आहे.